नमस्कार, मी आज आपल्या ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांसोबत बोलत होतो. जेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्ही आता आजपासून अगदी 10 नोव्हेंबरपर्यंत तुमची जी परीक्षा होणार आहे त्या काळामध्ये तुमची मानसिकता, तुमचा अभ्यास असेल, त्यांना मी 5 गोष्टी सांगितल्या, त्यांना ते खूप आवडल्या. पण त्यानंतर मला असं वाटलं की त्या गोष्टी मी तुमच्याशी पण शेअर कराव्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा अभ्यासामध्ये, तुमच्या विचारामध्ये आणि तुमच्या यशामध्ये फायदा होईल. अशा कोणकोणत्या 5 गोष्टी आहेत ज्या तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, ज्या ऑलरेडी तुम्हाला ज्ञात आहे, पण त्याला मी थोडीशी तुम्हाला आणखी छान जाणीव होईल आणि त्याला तुम्हाला आणखी चांगली गती येईल या दृष्टीने एकदम थोडक्यात तुम्हाला गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट की तुमची सध्याची जी मानसिकता आहे, आता जेव्हा तुम्हाला जसं कळालं की आता परीक्षा आहे, अनेक लोकांना धगधग धगधग झालं, काही लोकांच्या झोपा उडायला, काही लोकांना झोपाच लागत नाही. म्हणजे तुमची जी काही मानसिकता आता या क्षणाला आहे सध्या, ही पूर्ण मानसिकता मी आपली सगळी इग्नाइट टीम समजू शकते. तुम्हाला सध्या काय वाटतंय, तुमचा अभ्यासक्रम हे होईल का, ते होईल का, होणार की नाही होणार, हे आता वाचले की 2 दिवसात पुन्हा विसरतं, अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. तुमची थोडक्यात जी मानसिकता ती आम्हाला कळतंय सध्या, म्हणजे आता काय करावं काय नाही करावं, किती पळावं, कुठे थांबावं, काय करावं, अशी मानसिकता होते. हे तुम्ही जसं कुठली परीक्षा आल्यानंतर या गोष्टी साहजिक आहे, नैसर्गिक आहे, परंतु तुम्ही आता काय काळजी घ्यायची अगदी थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. बघा, नंबर 1ची जी गोष्ट आहे, या काळामध्ये तुम्ही आजपासून, जसं तुम्ही या क्षणात व्हिडिओ बघताय तेव्हापासून तुम्ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही आता तुमचं डोकं खराब होईल परीक्षा होईपर्यंत, तसं तुमचं कोणाशी डोकं लावू नका, कोणाशी वाद घालू नका, कोणाशी भांडण करू नका, कोणाला एक्सप्लेन करू नका, काहीच नका. कारण परीक्षा ही तुम्ही देत नसता तर तुमची मानसिकता परीक्षा देत असते. म्हणून तुमची मानसिकता जितकी जास्त साऊंड, काम, स्थिर, प्रसन्न राहील, तुम्ही जे काही वाचताल, जे काही अभ्यास कराल, तुमच्या ते लक्षात राहील, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला अगदी परीक्षा होईपर्यंत तुम्हाला कोणाला काही बोललेलं तुम्हाला नाही आवडलं, नाही पटलं तरी सुद्धा तुम्ही सध्या काही डोकं लावू नका, तुमची मानसिकता खराब होईल अशा गोष्टी टाळा. नंबर 1ची गोष्ट, तुम्ही खूप समजदार आहात, तुम्हाला मला काय बोलायचं एक्झॅक्ट तुम्हाला कळतंय, तुम्ही ही गोष्ट पाळा, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर दुसरी गोष्ट बघा की तुम्ही कोणतीही गोष्ट करताय तर ती प्लॅन शिवाय जर तुम्ही करत आहात तर त्याला यश मिळणार नाही, ती पूर्ण होणार नाही. म्हणून तुम्ही आतापर्यंत जे काही बघितलं तर प्रत्येक गोष्टीला प्लॅन ठेवा. प्लॅन पण कसा पाहिजे, ऑन पेपर पाहिजे. तुम्हाला पूर्ण 60 दिवसात तुमच्याकडे नियोजन पाहिजे. आपल्याकडे आता किती दिवस शिल्लक आता अवेलेबल आहे, किती विषय आपल्याला, कोणत्या विषयाला किती वेटेज आपल्याला द्यावं लागेल, तुम्हाला तुमचा परीक्षेचा आवाका माहिती आहे, तुम्हाला तुमच्या अभ्यासाचं आवाका माहिती आहे, तुमच्या विषयाची काय पातळी हे तुम्हाला माहिती आहे, हे ॲक्च्युअली तुम्हाला माहिती आहे. पण हे जोपर्यंत तुम्ही पेपरवर काम करत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यात कधी येणार नाही. मी सांगतोय म्हणून लक्षात घ्या, ऐका, माझा अनुभव आहे म्हणून ते पेपरवरती घ्या. आणि जेव्हा तुम्ही हे प्लॅन पेपरवरती करताल तर हा जो प्लॅन आहे तर हा प्लॅन केल्यानंतर तुमचा डेली फॉलो झाला पाहिजे, दररोज फॉलो झाला पाहिजे. मग याच्यात मग कमी जास्त पण नाही, नियमित चालला पाहिजे, लक्षात घ्या. तुम्ही जेव्हा या गोष्टी करणार ना इनिशिएटिव्ह, तर तुम्हाला खूप सारे अडथळे येणार आहे, आता खूप सारे आव्हान येणार आहे, तुमची खूप मनाची धावपळ होणार आहे, खूप चलबिचल होणार आहे, त्या गोष्टी येणारच आहे. पण तुमचा जसं जसं दिवस पुढे पुढे सरतो तुमची परीक्षा जवळजवळ येणार आहे, लक्षात घ्या.
मग तसं नको व्हायला. तुमच्या समोर आता काय झालंय काय नाही केलं ते सोडून द्या, ते विसरा सगळं. आता आपल्याकडे आता आणखी किती दिवस शिल्लक आहे, काय आपल्याला चांगलं करता येईल, आणि आम्ही सगळे तुमच्या सोबतच आहोत. काळजी करायची काही गरज नाही तुम्हाला, लक्षात घ्या. तुम्हाला कुठे अडचण येते, काही शंका आहे, काही प्रश्न, आमच्याशी बोला, आम्हाला सांगा, राईट. नंबर 2ची गोष्ट. नंतर या काळामध्ये तुम्ही पुढची गोष्ट तुम्हाला सांगायची, या काळामध्ये तुम्हाला आजारी पडण्यासाठी परवानगी नाही आहे. सध्या वातावरण बघा तुम्हाला वेगळं आहे, त्या वातावरण तुम्ही जर आजारी पडले, तुम्ही जर 2-3 दिवस जर आजारी पडले तर तुमचं शरीर जर तुम्हाला साथ देत नाही, तर तुमचं मन तुम्हाला साथ देणार नाही, अभ्यासात मन लागणार नाही. म्हणून तुमचं खाणं पिणं, पिणं म्हणजे पाणी, या सगळ्या गोष्टी मला लक्षात घ्या. तर तुम्ही व्यवस्थित प्रॉपर या गोष्टींची काळजी घ्या. तुमची प्रॉपर झोप पण झाली पाहिजे. तुम्ही खूप रात्रंदिवस करताय, नंतर मग आजारी पडताय तर त्याला अर्थ राहणार नाही. म्हणून तुमच्या खाण्याकडे, तुमच्या व्यवस्थित जेवणाकडे, तुमच्या प्रॉपर झोपेकडे याची पण तुम्ही काळजी स्वतः घ्या. तुम्हाला आजारी पडण्यासाठी हा काळ आता तुमच्यासाठी योग्य नाही आहे. तुम्ही एक दिवस पण वेस्ट घालू शकत नाही, आता लक्षात घ्या. तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि तळमळीने तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय तर तुम्हाला लवकर या गोष्टीमुळं आणखी परीक्षेला फायदा होईल. पुढची गोष्ट, तुम्ही जर जॉब करत असाल किंवा तुम्ही जॉब करत असाल तर प्रयत्न करा की तुमच्या जॉबचा टाईम कसा कमी करता येईल तुम्हाला. तिथे जर काही तुमचं काही तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी, न आवडणाऱ्या गोष्टी, तर तुम्ही तिथे असं डोकं लावू नका. तुमचं काम जे आहे ते पूर्ण करा. सुट्टी घेत असेल तर प्रयत्न करा की सुट्टी घेऊन टाका, लक्षात घ्या, सुट्टी घेण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही महिला असाल, तुम्ही काही घरकाम करत असाल, घरातलं काम असेल, तो तुमचा स्वयंपाक असेल, कपडे, काही गोष्टी असतील, तर सध्या तुमचे पैसे खर्च होऊ द्या, पण तुमचा तो वेळ सेव्ह करा. तो वेळ तुमचा अभ्यासात वापरा, लक्षात घ्या. तुम्ही त्या वेळेमध्ये तुम्ही आराम जरी केला तरी तुमच्यासाठी ती एनर्जी तुम्ही सेव्ह करता, लक्षात घ्या. म्हणून या पण गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की तुमचा जॉब करणार असाल तर तुम्ही तुमचा वेळ कुठे सेव्ह होईल हे 1-2 महिने जे आता तुम्ही खूप कॉन्शियस असणार आहात, तुमचा अभ्यास आता होणार आहे. आणि घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, होईल तुमचा अभ्यास पण चांगला होईल. आता एकदम परीक्षा आली, पण आता तुमच्या समोर काय आहे तुम्हाला ते तुम्हाला स्वीकारावं लागतं, लक्षात घ्या. आणि तुम्ही त्याच्यावर ॲक्शन घ्या, त्याच्यावर कृती करा, रिझल्ट 100% तुमचा येत असतो, येतो तुमचा. मी काय सांगेल तुम्हाला की पहिली गोष्ट प्लॅन करा, नंतर तो डेली फॉलो करा. पुढे सांगितलं तुम्हाला की कोणाशी जास्त डोकं लावू नका. तुम्हाला खूप डोकं लावणारे लोक येतील, भेटतील, पण तुमचा आता तुमचा जो प्राधान्यक्रम आहे तो वेगळा आहे, तुमची प्रायोरिटी वेगळी आहे. आता पुढे काय सांगितलं तुम्हाला, आज आजारीसाठी तुम्हाला परवानगी नाही आता ते पण, आणि नंतर तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही घरामध्ये तुमचे काही काम असेल तर याला पण तुम्ही बॅलन्स करण्याचा प्रयत्न करा. या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला बघा, तुम्हाला 100% तुमच्या मानसिकतेत फरक जाणवेल, तुम्हाला तुमच्या 100% अभ्यासात फरक जाणवेल. शेवटी परीक्षा आपली आहे, ती परीक्षा आपण देणार आहोत, बाकीचे लोक देणार नाही त्या परीक्षेला. त्याला किती छान करायचं, कसा अभ्यास करायचा, तुम्ही शेवटी तुमची हुशारी किती हे तर कोणी मॅटर करणार नाही. आता तुम्हाला मार्क किती पडले यावरून तुमची गुणवत्ता ठरणार आहे. म्हणून तुम्हाला अभ्यास करणं खूप जास्त गरजेचं आहे, चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. स्वतः तुम्ही छान ऑडिट करा, वेळेचं नियोजन करा आणि तुम्हाला अजून चांगल्या गोष्टी घडण्यासाठी काही सपोर्ट लागतो तर आम्ही तुमच्या सगळेजण सोबत आहोत. तुम्हाला परीक्षेसाठी आतापासूनच खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.